मेरी वीडियो किस किस को पसंद है मुझे कमेंट में बताओ. और कुछ सवाल पूछना हो मेरे बारे में तो पूछ सकते हो तुम लोग, मैं जवाब दूंगी. ये मेरा फर्स्ट लाईव्ह है और तुम लोग ने सपोर्ट किया इसलिए thank you. हा दादा, आपण मराठी आहे, पण मला कोणी कोणी प्रश्न विचारताय हिंदीमध्ये, तर मला त्यांचं पण उत्तर द्यावं लागेल. दादा, तुम्ही माझ्या प्रत्येक रील्सला, व्लॉगला कमेंट करता, thank you. असेच प्रेम करत राहा.
माझ्या घरी आपण काय करूया?
हाय हाय,
काय?
thank you दादा. तुम्ही सपोर्ट करा, मी अजून ट्राय करेल की छान व्हिडिओ मी अपलोड करेल.
ह्याचा लवडे आले आणि आले लवडे एवढा आमचा आहे येणे नंबर थोडा स्किप करा.
आले
हा, ला
आले तर लागले.
लागले लवडे आणि आले लवडे.
हे कोण आहे? सैका ज जबीन. हो दादा, हो नक्कीच. हाय.
आणि हे योगा आहे बघ, योगा धुळे
तर रोज हे मी नऊ साडेनऊला लाईव्ह येईल. जर तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असेल तर तुम्ही लाईव्हला विचारू शकता.
स्वतः आलाय. दोस्ती अशी असते की जाणार जाणार. हा, हे हे एवढं सोडला आणि तुझा त्याचा एंडे होत
हे माझं फर्स्ट लाईव्ह आहे.
आणि माझ्या त्याच्यानंतर काय होतं माहिती आहे, लवडे लागले माझे, ठीक आहे.
नाही दादा, सुनेचे व्हिडिओच चालता, कारण की आता सासवा सुन्यांना खूप त्रास देता, म्हणून आता सुनांचेच व्हिडिओ जास्त चालतात.
स्टॉप मॉडेल
जे ट्रेंडिंगमध्ये असतो आम्ही त्याच्यावर रील बनवतो.
गाडीची ही आली मी शोरूमला, ठीक आहे, ही गाडी घेतली. आधी बोललो सेकंड गाडी घ्यायची मोठी, मॅक्सिमम
हो दादा, सगळ्यांचे विचार वेगवेगळे असतात, पण जे रील्स ट्रेंडिंगमध्ये आहे तेच बनवले जातात, तसं काही नाही आहे. हाय किंग ऑफ गेमर जे, हाय.
कुठे घेऊन जा? काय तुझी कॉर्पोरेट काही इश्यू नाही. मी मोठी आहे.
कोण मराठी आहे आणि कोण हिंदी आहे ते मला नक्की सांगा की मला मॅ तुम्ही कमेंट करा, मी सांगते तुम्हाला.
माझा हिशोब मला एक
किंग ऑफ गेमर भैया, तुम मराठी हो क्या हिंदी हो?
हॅरियर हॅरियर. मला काही गोष्टी माझ्या लक्षात आणि याला माहिती आहे, जे बोलतो ते करतोय.
हेलो भैया.
हॅरियर लावायची. जॉब गेलाय गोष्ट, आता मी जॉब नाही करत.
भैया, मैंने हाथ में फ़ोन लिया है. मैं मैंने आज फर्स्ट टाइम ट्राई किया कि लाईव्ह में आके देखूं कोई कोई आता है क्या नहीं, इसीलिए वो मैं हाथ में फ़ोन ली हूँ.
जॉबमध्ये मी खूप हे झालो.
ऐसे ही सपोर्ट करते रहो तुम लोग, प्यार देते रहो. रो अभी यही टाइम पे
सफारी असेल.
दस दस बजे मैं आऊँगी, क्योंकि नौ बजे तो सब लोग खाना ऐसा खा लेते हैं. दस बजे मैं आऊँगी लाईव्ह. ऐसे ही तुम लोग सपोर्ट करते रहो बस.
आयुष्य.
कुछ तुमको सवाल पूछना हो तो पूछो, मैं जवाब दूंगी.